हाय हॅलो नमस्कार, Sai kitchen vlogs च्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तुम्हाला आता समजलंच असेल व्हिडिओमधून की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत मिनी पिझ्झा, जे की मुलांना फार आवडतो. कधी कधी आपण प्रॉमिस करतो मुलांना आणि मुलांचा सुद्धा हट्ट असतो की मम्मी मला पिझ्झा क हवा आहे, पण आपण बाहेरचं तर नाही काही मुलांना खायला जास्त देऊ शकत. तर आपण आता घरामध्येच हा पिझ्झा बनवणार आहोत आणि ही जी रेसिपी आहे त्यासाठी आपण कुठेही मैद्याचा वापर केला नाही किंवा मैदा किंवा ओव्हन किंवा ते मीठ घालून पिझ्झा आपण बेक नाही करणार आहोत. तर आपण पूर्णपणे ही रेसिपी आहे ते गव्हाच्या पिठामध्ये करणार आहोत. आणि एक ते मी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी दही घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, बारीक चिरलेला कांदा आहे, शिमला मिरची आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, सोडा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. ऑर्गॅनो असेल तर ते सुद्धा तुम्ही ते वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही घेतलेलं. तर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. जर काही थोडंसं साहित्य लागलं तर मी नंतर यामध्ये ॲड करणार आहे. तर सुरुवातीला मी ते एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पूर्णपणे ही रेसिपी जी आहे ती अगदी गव्हाच्या पिठामध्ये करणार आहोत. आपण जो पिझ्झा बेस आहे तो इथे गव्हाच्या पिठामध्ये तयार करणार आहोत. तर जेवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे तेवढंच दही घेतलेलं आहे. जर पाणी एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये लागलं तर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथं मी दही घालून घेतलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि छानपैकी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छानपैकी त्याच्यातील गुठळ्या जे आहे ते मोडून घेतलेलं आहे आणि इथे मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही दहीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. दही घातलं आणि नंतर थोडंसं मग यामध्ये पाणी घालून छानपैकी आपण इडलीचं बॅटर तयार करतो. अशा प्रकारे मी इथे तयार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी घालणार आहे मीठ, चवीनुसार मी इथे यामध्ये मीठ घातलेलं आहे. छानपैकी मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा बॅटर जे आहे त्याचं मिक्स मिक्स करून घेतलं, छानपैकी असं फेटून घेतलेलं आहे. तर इथे मी आता घातलेला आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घालून घेतला आणि छानपैकी असं मिक्स मिक्स करून घेतलं. हो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर छानपैकी बॅटर मिक्स करून घेतलेला आहे खाण्याचा सोडा घालून आणि इथं मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही तवासुद्धा ठेवू शकता. तव्यामध्ये छानपैकी होतात. माझ्याकडे छोटा असा पॅन आहे तव्याच्या टाईपमध्येच, तर तो मी यामध्ये गॅसवरती ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण पॅनकेक जसा बनवतो तसाच इथं छोटासा मी एक पळी घेतली आणि त्याच्याच आकाराचा छोटासा असा पिझ्झाचा बेस बनवून घेणार आहे. छानपैकी छोटे छोटे बनवून घ्यायचे. इथे माझा तवा जो आहे तो थोडा छोटा पडलेला आहे. छानपैकी भाजून घेतलं. अगोदर मी तेल सोड लावलं होतं याच्यावरती आणि तेल गरम झाल्यानंतर पिझ्झाचं जे बॅटर होतं त्यामध्ये घालून घेतलं. छानपैकी इथं बघा तुम्ही पाहू शकता कसा कलर आलेला आहे याला, छानपैकी गोल्डन कलर आलेला आहे. आणि यावरती घालायचा आहे पिझ्झा सॉस, तो जो की माझ्याकडे नव्हता, माझ्याकडे होतं टोमॅटो केचप, ते मी यावरती लावून घेतलेला आहे. छानपैकी टोमॅटो केचप लावून घेतलं. तुम्ही पिझ्झा सॉस असेल तर यावरती लावून घेऊ शकता. पिझ्झा सॉसमुळे टेस्ट जी आहे ती अगदी पिझ्झासारखी येते. आणि त्यानंतर आपण अगोदर चिरून घेतला होता कांदा, तो यावरती घालून घेतला, टोमॅटो घालून घेतलेला. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असतील तर ते सुद्धा तुम्ही यावरती घालू शकता, पण माझ्याकडे नव्हते.
शिमला मिरची होती बारीक चिरून घेतलेली, ती सुद्धा यावरती घालून घेतली. छानपैकी स्वीट कॉर्नसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे मी छानपैकी इथं आपलं जे पिझ्झाचं जे छानपैकी डेकोरेशन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर घातलेलं आहे इथं चीज. माझ्याकडे हे चीज होतं, ते यावरती मी घालून घेतलेलं आहे. छानपैकी बारीक खिसून घेतलं आणि आपण आता पाहू शकता अशा प्रकारे छानपैकी आपला पिझ्झा जो आहे छान रंगीबेरंगी दिसतोय. आता यानंतर घालणार आहे चिली फ्लेक्स. तुम्ही लहान मुलांसाठी जर हा पिझ्झा बनवत असाल तर चिली फ्लेक्स जरा थोडेच वापरा. चिली फ्लेक्स घातलेले आहेत. ऑरेगॅनो असेल तर तो सुद्धा घालू शकता, त्यामुळे अगदी पिझ्झाची चव येते. माझ्याकडे नव्हतं. त्यानंतर एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि इथं पाणी यासाठी घातलेलं आहे छोट्या वाटीमध्ये की आपल्या पिझ्झावर जे चीज घातलं आहे ते छानपैकी मेल्ट होऊन जाईल. पाणी ठेवलं वाटीमध्ये आणि छानपैकी झाकण ठेवून दोन मिनिटासाठी वाफ काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकता इथं जे चीज आहे ते छानपैकी मेल्ट झालेलं आहे. आपला पिझ्झा जो आहे मिनी पिझ्झा छानपैकी रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती कलरफुल झालेला, अगदी पिझ्झा सारखा दिसतोय जसा की बाजारमध्ये असतो. तर अशा प्रकारे मी छानपैकी इथं पिझ्झा तयार करून घेतलेला आहे गरमागरम. आपला मिनी पिझ्झा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा मुलांना देऊ शकता आणि तोही अगदी हेल्दी असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.